नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे. काल थोडा कडबा राहिलेला, सकाळी आणलाय. आता कडब वरळ रचून घ्यायची, वरळीवर कडबा टाकायचा आहे. 9 वाजले तर टाकायचा वरळीवर कडबा. मालकीन मी टाकायला. ऊन पण होते, पुन्हा ऊन लय लागायले. घ्यायची वरळ रचून.
बारकी देऊ का? बारकी असते.
बंद कर.
इकडून रे.
झाली वरळ रचायची, पाचोळा ते गोळा करायचा. 3 वाजले तर 9 वाजल्यापासून वरळ रचायला चालू केली ती. काल कडबा आणून टाकला, सकाळी थोडा राहिला होता, सकाळी ट्रॅक्टरमध्ये जाऊन आणला.
3 वाजता, 9 वाजल्यापासून वरळ रचायला चालू केली ती. पाच वेळा ते गोळा करून घ्यायचं आता. पाच वेळा गोळा करून नीट लावून घ्यायचा. पाऊस आला तरी भिजून याय करायचं. तर पत्रे ते झाकायचे. तर पहिले जुन्या वरळीचे पत्रे आहेत, पाचोळ्यावर झाकून घ्यायचे. वरळीवर पण चवळा झाकून लाकडं ते ठुले. तर पेंड्यावरी जाण्या झाल्या म्हणून बैलगाडी लावली होती. बैलगाडीतून काही पेंड्या टाकल्या. आता टूल पण होता पलीकडून, टूल मधून पेंड्या टाकल्यात, काही बैलगाडीतून टाकल्यात. सरडा ते घेऊन चवळ ते झाकून घेतल्यावर दगड ठुले. तर वाऱ्यानं उडून म्हणून चवळ पटकन अजून दाव्यानं चवळ बांधून घ्यायचं. दाव्यानं काय चारी कोपऱ्यानं बांधले, मधात बांधायचं. वारं सुटलं तर उडून म्हणून चवळ वरी लाकडं ते ठुले. तर बैलगाडी बाजूला काढायची. पाच वेळा समजा गोळा करून ते ठेवायचा, झाकून ठेवायचा पाच वेळा. चौकड पाच वेळा झालेला आहे. काढायची बैलगाडी.